जसं की कदाचित माहितीच असेल प्रेक्षकांना किंवा तुम्हाला, मी हॅरी पॉटरचा पण खूप मोठा फॅन होतो लहानपणापासून. सो ते उडतात कसे ह्याचा मला नेहमी विचार असायचा. मला ते उडतात कसे उत्तर ही घोडस्वारी शिकताना मिळालं.
फायनली मिळालं. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि kalakruti media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच Abhang Tukaram हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि या सिनेमाच्या निमित्ताने आज मी आलेली आहे देहूमध्ये आणि आम्ही इंद्रायणीच्या घाटावरती आहोत आणि माझ्याबरोबर आहे अभिनेता Ajinkya Raut आणि तोच आपल्याला सांगणार आहे की काय हे सरप्राईज आहे. सो खूप खूप स्वागत आहे. कसं आहे?
धन्यवाद. खूप छान, खूपच छान.
मस्त वाटतंय, खूप महिन्यांनी भेटतोय आपण. येस, आणि मी म्हटलं सुरुवातीला की काहीतरी एक छान सरप्राईज आहे. सो ह्या एकतर दिग्पाल सरांच्या सिनेमांच्या फळीमध्ये एक तुझी नवीन आता एंट्री झाली असो. सगळ्यात आधी तुझं खूप खूप स्वागत, welcome. आणि आता तू सांग की काय भूमिका आहे तुझी नक्की?
बापरे, लहान तोंडी मोठा घास, पण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारण्याचं भाग्य मला लाभलंय Abhang Tukaram या सिनेमामधून, जो की 8 नोव्हेंबरला प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे जवळच्या सिनेमागृहात.
क्या बात आहे.
<laughs>
मला सांग अजिंक्य, ह्या सगळ्याची सुरुवात कधी आणि कशी झाली?
बापरे, ज्या वेळेला सिनेमाचं शूट सुरू होणार होतं त्याच्या साधारण एक 7 दिवसांपूर्वी मला कॉल आला दिग्पाल दादाचा, दिग्पाल लांजेकर सरांचा. सो दिग्पाल सरांसोबतचा माझा एक अनुभव छोटासा असा की जेव्हा माझी पहिली मालिका मी करत होतो vithu mauli, त्या मालिकेचे डायलॉग्स दिग्पाल दादा सुरुवातीचा काही दिवस लिहित होता, स्क्रीन प्ले आणि डायलॉग्स I am sure 2-3 महिने. सो त्यावेळेला कदाचित त्यांनी मला पाहिलेलं असेल, मीही त्यांना भेटलेलो, पण त्यावेळेला मी अगदीच नवखा होतो, सो माझ्यासाठी सगळे नवे होते. तर कुठेतरी आपल्या कामाची नोंद घेतलेली असते, कुठे ना कुठे नोंद होते असं म्हणतात, आपण प्रयत्न करत राहायचे आणि त्याची नोंद होत राहते असं जे म्हणतात. सो तसंच कदाचित झालं असावं. सुदैवाने त्या काळामध्ये मी कुठलं ज्या वेळेला मला कॉल आला दिग्पाल दादाचा 7 दिवस आधी, तर मला असं झालं ओके फायनली कॉल आला. आणि मी पहिलं वाक्य दादाला हे म्हणालो की मी एवढे दिवस विचार करत होतो की मला त्यांना बहुतेक मी अजिबात आवडत नाही, कारण त्यांचा प्रांत ऑफकोर्स ऐतिहासिक सिनेमा किंवा संत महात्म्यांवर जे आता ते सिनेमा करतात, तर मला असं झालं की एक तर विचारणा तर व्हायला पाहिजे. आपण vithu mauli भूमिका पण केली आहे आणि ॲटलिस्ट त्यांना असं तरी वाटावं की अरे ह्या मुलाचं ऑडिशन तरी घ्यावं, याची एवढी तरी योग्यता आहे असं त्यांना वाटावं. तर मला असं वाटायचं यांना आपण अजिबात आवडत नसावे किंवा माहीत नाही काय मत असेल. आणि फायनली तो कॉल आला तर मी म्हटलं पहिले तर thank you. आणि माझ्या घरचे पण फॅन्स आहेत त्यांचे, शिवराय अष्टक जे ते बनवतायत इतके सगळे सिनेमा, सो त्याचा त्या दिग्दर्शकांकडून तुम्ही प्रेझेंट केले जाणार म्हणजे तुम्ही योग्य हातांमध्ये आहात याची एक शाश्वती मिळून जाते. सो कुठेही चूक होण्याची काय म्हणतात शक्यताच नाही. सो मला जेव्हा कॉल आला तेव्हा सगळ्यात आधी तर मला पोटात गोळा आला. Because जसं म्हणतात आपण, लेट्स एखादा भक्ती करत असेल भक्त परमेश्वराची की देवा तू मला दिस, देवा तू मला कुठेतरी भेट, पण जेव्हा ऍक्च्युअल परमेश्वर समोर येईल तेव्हा त्याची काय अवस्था होईल की ते तेज तुम्ही घेऊ नाहीच शकत. सो कुठेतरी मनात कोणालाही व्यक्त न होता अशी सुप्त इच्छा होतीच की अरे महाराजांची भूमिका जर करता आली कधीतरी तर खूप छान वाटेल. पण कोणालाही मी कधीच बोललो नव्हतो. मालिका पण महाराजांवर ज्या सुरू होत्या त्यावेळेला पण असं वाटायचं की जर, किंवा काही सिनेमे पण आले तेव्हा पण असं वाटलं की अरे माझ्या वयाला शोभेल असं काही साकारता येईल का कधी, पण कोण विचारेल असं काही वाटलंच नव्हतं. आणि मग फायनली तो कॉल आला तेव्हा कुठेतरी अंशरूपी तोच अनुभव मला झाला की एक खूप भक्ती करणारा व्यक्ती जेव्हा असं काही प्रत्यक्षात पाहिल तर एका अर्थी एका अभिनेत्यासाठी किंवा कलाकारासाठी हे परमेश्वर दर्शनच असल्यासारखं आहे की जिथे इतक्या मोठ्या भूमिका म्हणजे vithu mauli ची भूमिका असो किंवा महाराजांची भूमिका असो, ती विचारलीही जाणं हेच माझ्यासाठी खूप मोठं यश, मोठा अवॉर्ड मिळाल्यासारखं झालं. तिथून पुढे असं होतं की ओके कधी जायचं म्हणजे मला तयारी करायला, तर तयारी करायला ते म्हणाले तू कधी, तू आता काय करतोयस? तर मी म्हणालो की असं असं आहे माझं जस्ट आता डबिंग आणि ह्या गोष्टी जस्ट बाकी आहेत एका सिनेमाच्या. तर म्हणाले ओके बेस्ट, मग उद्या येऊ शकतोस तू पुण्याला? मी म्हणालो म्हणजे ऑडिशन किंवा लुक टेस्ट असं काही? तर ते म्हणाले नाही, मला असं वाटतं की तू करावंस, आता तू ठरव तुला करायचंय की नाही. मला असं झालं की अरे नेकी और पूछ पूछ, विचार म्हणजे शंकाच नाही कुठली की मला करायचंच आहे, आता त्यासाठी काय काय करावं लागेल. सो मेन गोष्ट आली घोडस्वारी, कारण त्यांचा एंट्री शॉटच घोड्यावर आहे. आणि ते मला म्हणाले तू कधी केलंयस का? म्हटलं vithu mauli च्या वेळेला अगदी 2-1 शॉट मी असेच दिलेले जे झाले होते की त्या घोडीने की घोड्याने माझी साथ दिली आणि फुल घोडा दौडवत मी पूर्ण माऊलींच्या रूपामध्ये, कृष्णाच्या रूपामध्ये रुक्मिणीला नेण्यासाठी आले कृष्ण, असा एक तेवढाच एक सीन मी केला, बाकी मी स्पर्शही केला नाहीये कधी घोड्याला. असं असं झालं, अरे म्हणा आपल्याला तर खूप चांगली घोडस्वारी येईल अशी व्यक्ती असायला हवी. मी म्हटलं ओके, पण बाकी गोष्टी बाकी सगळं मॅच होतंय का जर मी हे केलं तर? ते म्हणे हो हो. मी म्हटलं मी केलंय याच्या आधी, म्हणजे घोडस्वारी केली आहे, थोडासा मला सराव लागेल. तर मग त्यांचं असं झालं, तेही थोडेसे साशंक झाले, पण अभिनय ठीकठाक करेल हा मुलगा अशी त्यांची कुठेतरी तयारी असावी मनाची. आणि त्यांनी पुण्याला मला बोलवलं. पुण्याला बोलवल्याबरोबर तिथे त्यांचं ठरलेलं एक प्रकारे इन्स्टिट्यूट आहे जे की जे घोडस्वारी शिकवतात.
आणि त्यांना मी सांगितलं वास्तव, दिग्पाल दादांना नाही सांगितलं, मी त्यांना सांगितलं पहा हे असं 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 माझं आहे, पण मला करायची ही भूमिका माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. आणि त्यांनी जी काही मेहनत घेतली माझ्यावर, 3 दिवस, 3-4 दिवस मॅक्स मी तिथे गेलो. सकाळचे 2-2.5 तासच मी करायचो वेगवेगळ्या घोड्यांवर. खूप भीतीयुक्त वाटत होती. एका पॉइंटला त्याची वेगवेगळी नावं पण आहेत, मी आता नेमका विसरतोय, पण म्हणजे मी असं हवेत उडतोय असं फिलिंग यायचं. आणि जसं की कदाचित माहितीच असेल प्रेक्षकांना किंवा तुम्हाला, मी हॅरी पॉटरचा पण खूप मोठा फॅन होतो लहानपणापासून. सो ते उडतात कसे ह्याचा मला नेहमी विचार असायचा. मला ते उडतात कसे उत्तर ही घोडस्वारी शिकताना मिळालं.
फायनली मिळालं.
आणि देहूमध्ये आज पहिला कार्यक्रम होतोय आणि इंद्रायणीच्या तटावर हा कार्यक्रम होतोय. सो माझ्यासाठी हा पण अनुभव अगेन एक इतका आध्यात्मिक किंवा स्पिरिच्युअल वेगळ्या अर्थी आहे. साधारण एक वर्षभराच्या आधी माझ्या अनफॉर्च्युनेटली आजीचं निधन झालं आणि त्या अस्थी इथेच माझ्या हातून आणि मामाच्या हातूनच विसर्जित केल्या होत्या. आणि माझ्या खूप जवळची माझी आजी, सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणता येईल. सो वर्षही पूर्ण नाही झालंय, पण तोवर नेमका माझ्या सिनेमाचा, महाराजांची भूमिका आणि तुकारामांवर सिनेमा, संत तुकाराम महाराजांवर आणि इंद्रायणी काठी तो होतोय. सो म्हणून मी आज थोडासा भावूक पण झालो, पण ॲट the same time मी खूप उत्साहात पण आहे की कधी एकदा प्रेक्षकांसमोर लुक येईल आणि पूर्ण सिनेमा येईल.
क्या बात आहे, मस्त वाटतं यार मला ऐकून. म्हणजे मला असं वाटतं की तू कलाकार म्हणून खरंच खूप लकी आहेस, म्हणजे भाग्यवान म्हणतात ना की एकतर पहिल्या त्या मालिकेमध्येच तुला एक छान भूमिका साकारायला मिळाली vithu mauli ची, आणि आता पुन्हा एकदा महाराजांची भूमिका. म्हणजे लिटरली प्रत्येक कलाकाराचं हे स्वप्न असतं की महाराजांची भूमिका एकदा तरी साकारता यावी, जे तुझ्या नशिबामध्ये आलंय आता ह्या सिनेमाच्या निमित्ताने.
हो. आणि अजून चांगलं ह्या कारणासाठी वाटतं की ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला कास्ट केलेलं असतं ना अभिनेता म्हणून, सो त्यांच्या डोळ्यांमध्ये जेव्हा समाधान तुम्ही पाहता किंवा तुमच्या मागे त्यांनी बोललेल्या काही गोष्टी तुमच्या कानावर पडतात आणि सुदैवाने त्या जर पॉझिटिव्ह असतील, सो त्या अभिनेत्यासाठी I think तिथेच ती एक प्रकारे पोचपावती होऊन जाते. आणि अर्थात प्रेक्षकांनी पसंती दाखवणं ही पण एक मोठी पोचपावती महत्वाचीच आहे. सो माझी इच्छा आणि अपेक्षा आहे की प्रेक्षकांनाही खूप आवडेल.
आणि ही किती छान गोष्ट आहे की ज्यावेळेस तू सुरुवातीला म्हणालास की तुला असं वाटत होतं की कदाचित त्यांना तुझं काम आवडत नसेल किंवा तुझी एवढं काही दखल घेतली नसेल, पण आता बघ ना कट्टू आता इतक्या वर्षानंतर तुझ्यासाठी म्हणून त्यांनी काहीतरी लिहिलंय ज्यासाठी तुझी ऑडिशन पण नाही घेतली.
हो. माझ्यासाठी लिहिलंय की नाही याबद्दल तर मला खात्री नाही, पण असा प्रसंग माझ्या वाट्याला आला ह्याचं आणि त्यांना इथे मी असावा हे वाटलं, ज्यांचा एक प्रकारे ज्यांनी प्रावीण्य मिळवलंय ह्या पूर्ण अभ्यासात, छत्रपती शिवाजी महाराजांवर सिनेमे बनवण्याच्या अभ्यासात शिवराय अष्टकामधून, की जिथे भक्तिशक्ती संगम जो इतका फेमस, ज्याचे फोटो आपण लहानपणापासून पाहिलेत, की जिथे संत तुकाराम महाराजांचं च्या समोर एक किंवा संत तुकाराम महाराजांना प्रेरणास्थान मानतायत छत्रपती शिवाजी महाराज, आणि तो प्रसंग करायला मिळेल आणि महाराजांचं वय, छत्रपती शिवाजी महाराजांचं 18-19 वयाचे महाराज जे बऱ्याचदा पाहायला नाही मिळालेत आपल्याला स्क्रीनवर, तर ते महाराज पाहायला मिळतील किंवा साकारायला मिळतील, हे माझ्यासाठी अजून एक दुग्ध शर्करा योग. सो मला स्वतःला पण डबिंग करताना हळूच मी असा डोळे भरून पाहत होतो की कसं वाटतंय, मी जर एक प्रेक्षक असतो तर कसं वाटेल. तर ऑनेस्टली मला स्वतःला पण खूप मजा आली आहे ते पाहताना आणि खूप एक्साइटमेंट आहे की सगळ्यांनी हा सिनेमा लवकरात लवकर पाहावा.
क्या बात आहे. पण आता थोडीशी जबाबदारी वाढल्यासारखं वाटतं का? किंवा एखादी भूमिका असं बरेचदा होतं ना, तुला कदाचित पहिल्या मालिकेच्या वेळेस पण हा अनुभव आला असेल की ती भूमिका साकारल्यानंतर ना प्रेक्षक आपल्याला त्याच भूमिकेमध्ये लक्षात ठेवतात आणि मग कधी कधी त्यांना असं वाटतं की अच्छा नाही हे असंच असेल खरं तर, किंवा ह्यांनी हे नाही केलं पाहिजे. सो असे अनुभव आले तुला कधी?
अगदी सुरुवातीला असं म्हणत होते, vithu mauli मालिका मी पहिलीच आध्यात्मिक भूमिका करणार हे कळल्यावर सत्य आहे. मला खूप जणांनी असं सांगितलं की अरे तुझ्यावर जर एक टॅग लागला तर, आणि ते अर्थात महाराष्ट्राचं आराध्य दैवत साकारतोयस, ते जर जुळून आलं आणि सगळ्यांना आवडलं तर तुला दुसऱ्या रोलमध्ये परत ऍक्सेप्ट करणार नाही. पण कट्टू मी इतका वेगळा दिसलो, दाढी मिशी वाढवून आणि इंद्रा म्हणून जेव्हा मी man udu udu zalaya मालिकेतून आलो सगळ्यांसमोर, तर एक नवा मुलगा आला अशी एक फिलिंग सगळ्यांना आली. सो ते जरी खरं असलं की कुठेतरी टॅग लावला जाऊ शकतो, पण मला असं वाटतं परमेश्वराची कृपा जर असेल तुमच्यावर तर असे कुठलेही टॅग सहज सहज पुसून निघतात. सो तशी कृपा आताही असावी अशी माझी इच्छा आहेच, पण प्रेम नक्कीच मिळावं ह्या भूमिकेला पण अशी इच्छा आहेच. त्यापेक्षा जास्त दडपण मला ह्याचं नक्की आहे की आजच्या तारखेला शोकांतिका अशी आहे की सोशल मीडियामुळे आपल्या इंडस्ट्रीमध्ये 50 वर्ष त्यापेक्षा जास्त किंवा असे कित्येक वर्ष काम केलेल्या व्यक्तींना सुद्धा ट्रोल करायला लोक मागे पुढे पाहत नाहीत. जे लोक दिग्गज आहेत, ज्यांनी त्यांच्या कामामधून प्रूव्ह केलं वेळोवेळी, त्या लोकांबद्दल टाईप करतानाही जर त्यांचे बोट थरथरत नाहीत तर मग आपण तर काहीच नाही केलं. आपण आपला ना बॅकग्राऊंड ना आपलं काम काही उत्तम अजून झालंय, त्यामध्ये इतकी मोठी भूमिका अचानक जर वाट्याला आली तर ही परमेश्वराची कृपा झालेली आहेच, बट त्यामध्ये आपण आपली कुवत नसल्यामुळे आपण काहीतरी चुकीचं जर बोलून गेलो किंवा कुठेतरी अपशब्द निघाला आणि मग लोकांचं काय रिॲक्शन येईल ह्याची भीती वाटते. सो मला खरं तर ह्या प्रोसेसची जास्त भीती वाटते ॲक्च्युअल शूटिंगच्या, पण सुदैवाने तिथलं काम बरं झालंय असं मला वाटतंय. सो प्रेक्षकांनी त्याला प्रेम द्यावं.
डेफिनेटली. आणि मला वाटतं ही जबाबदारी तू दडपण आशीर्वाद म्हणून घेतलंस तर जास्त छान.
घेतोच आहे मी, फक्त माझे शब्द नेहमीप्रमाणे मोजून मापून बोलण्याचा प्रयत्न माझा आहेच.
आणि मला तर वाटतं ते आत्ताच्या ह्याच्यामध्ये आणि ना गरजेचं पण आहे, म्हणजे सांगताच येत नाही रे कोण किती आपण चांगल्याने बोललो ना तरी ते समोरचा कोणत्या अर्थाने घेईल ना हे आपण सांगू नाही शकत ना.
येस, जेव्हा का सुज्ञ प्रेक्षक आहेतच जे की भावना लक्षात घेतीलच आणि घेतातच, तर होपफुली ते घेतील. <laughs>
डेफिनेटली. आणि खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि ही तर आत्ता फक्त एक सुरुवात आहे.
सुरुवात.
याच्या पुढे आपण खूप वेळा भेटू, अजून ट्रेलर येईल, गाणी येतील, त्यानंतर अनेक गोष्टी असतील. सो तेव्हा अजून गप्पा मारू. तेव्हा मला वाटतं तुझ्याकडे सांगायला अजून खूप गोष्टी असतील आणि मला विचारायला असतील. आत्ता तर खूप सांगू नाही शकणार आहे कारण.
Yes, thank you so much.
Yes, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.